नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अशोक चव्हाण यांच्यानंतर लातूरमधील काँग्रेसचा एक मोठा नेता भाजपामध्ये प्रवेश करणार. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी भाजप पक्षात प्रवेश केला आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्यानंतर मराठवाड्यातील आणखीन एक काँग्रेसचा बडा नेता भाजपाच्या गळाला लागला आहे. लातूरमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. माजी मंत्री काँग्रेस प्रदेश कार्याध्यक्ष बसवराज पाटील यांनी आपल्या काँग्रेस सदस्याचा राजीनामा दिला आहे. बसवराज पाटील भाजपामध्ये प्रवेश करणारे असल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. बसवराज पाटील यांच्याकडून अद्यापपर्यंत पक्षप्रवेशाची कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. समर्थकाकडून पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या बातमीला दुजोरा देण्यात आला आहे. बसवराज पाटील आपल्या समर्थकासह मुंबई येथे भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. लिंगायत समाजाचे नेते असलेले बसवराज पाटील यांचा मराठवाड्यात मोठा दबदबा आहे. बसवराज पाटील हे मूळचे उस्मानाबाद तालुक्यातील उमरगा मुरुमचे रहिवासी आहेत. 2009 आणि 2014 अशा दोन निवडणुकांमध्ये त्यांनी औसा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि येथून विजयी देखील झाले होते. आमदारकीच्या पहिल्या टर्ममध्ये काँग्रेसने त्यांना राज्यमंत्रीपद दिले. 2019मध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. अभिमन्यू पवार यांच्या विरोधात त्यांचा पराभव झाला होता. यानंतर बसवराज पाटील यांनी काँग्रेस पक्षाने किनारा केला. यामुळे आदता बसवराज पाटील हे भाजपाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. बसवराज पाटील हे लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची माहितीही समोर येत आहे. नांदेड महानगरपालिकेच्या 55 माजी नगरसेवकांनी अशोक चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये भाजपामध्ये प्रवेश केला. या माजी नगरसेवकांची अशोक चव्हाण यांनी बैठक घेतली. त्यानंतर या माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपाच्या गमछा घालून चव्हाण यांनी सगळ्यांचं स्वागत केलं. मात्र या पक्षप्रवेशाच्या वेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष गैरहजर होते. नांदेड जिल्ह्यातील काँग्रेसच्या तीनही आमदारांना आपली भूमिका अद्याप स्पष्ट केलेली नाही. जनतेला विचारूनच निर्णय घेणार असं उत्तर या आमदारांनी दिले. त्यामुळे हे मोठे प्रवेश होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मित्रांनो, आपल्यालाही हे सर्व मोठे पक्षप्रवेश होणार की नाही याबद्दल काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.